जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल फार छान बोललं जातं. अरे देश धर्म पे मिटनेवाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था. ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना त्या क्रूर औरंगजेबाने कैद केलं, त्यावेळेस महाराजांवर खूप अत्याचार केले. पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत महाराजांवर खूप अत्याचार केले. महाराजांना खूप वेदना होत होत्या, पण महाराजांनी कुर्नीसात केला नाही. महाराजांना वाटलं, आपण जर आता शरणागती पत्कारली तर उद्या माझा प्रत्येक मावळा हा शरणागती पत्कारेल, म्हणून महाराजांनी कुर्नीसात केला नाही. महाराजांना वाटलं माझा उद्या माझा मावळा प्रत्येक मावळा हा स्वाभिमानाने अभिमानाने जगावा, म्हणून महाराजांनी धर्म नाही स्वीकारला. अरे रक्तसुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, अरे रक्तसुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधी तो अनेक युद्ध केल्यावर. अरे जखमासुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, अरे जखमासुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हाती होती ढाल आणि पळत होतं घोडं. अरे एकदा शिवरायांचं नाव घेऊन एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकटं कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकटं कापून टाक. अरे सोडावा धर्म की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी ना पडावा, सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा. शंभूराजांचा त्याग सदैव आठवावा, शंभूराजांचा त्याग सदैव आठवावा. जय शिवराय.